Hey guys, welcome to my new vlog. तर आता आपली सुरुवात होती इथून. तर आता मी सकाळी सकाळी मस्तपैकी आंघोळ केली होती, पण त्यानंतर मी दुकान वगैरे साफ केली आणि परत हातपाय तोंड धुवावं लागले मला. तर काय विषय नाही. तर आज आहे आपला सोमप्रदोष आणि आज मी उपास पण धरलेला आहे. तर मग चला आपण आता काय ते ॲक्टिव्हिटी करू आपली वेगवेगळी. तर सध्या माझा पेपरचा विषय चालू आहे, तर तुम्हाला माहिती आहे. तर आपला पेपरचा अभ्यास काहीच होत नाही माझ्याकडून, दररोज काही ना काही विषय जातो आपल्याकडं. तर कालचा ब्लॉग पाहिला असेल तुम्ही तर आपला आला. तर आता आपण आहे ना तुम्हाला काहीतरी सांगणार होतो मी, ते पण आज अपलोड करणार आहे मी, जे की आपल्या श्रीमद भगवद्गीतेमधला विषय होता माझावाला, तर तो मी आज अपलोड करणार, तो पण बघा तुम्ही. आणि आता चला आपण आहे ना थोडंफार दाखवतो तुम्हाला की दुकान आपण साफ केली, किती घाण निघली त्याच्यातून. तर जरा ती क्लिप लावून देतो तुम्हाला. तर मग भावांनो, welcome back to my channel. तर आज आपण करू होतो दुकानाची साफसफाई. तर तुम्ही बघा किती घाण आहे आपल्या दुकानामध्ये.
तर आपली इथली साफसफाई पण झालेली आणि एवढी घाण निघाली आणि अर्धी घाण तर बाहेर आहे. त्यानंतर आपण आता गीता वाचणार आहे, बघा तुम्ही.
तर इथं ठेवलेली आहे आपली श्रीमद भगवद्गीता आणि ही अटॅचमेंट मी आता केलेली, कारण
श्रीमद भगवद्गीता आपल्या घरात आहे भावांनो, मी, माझी मम्मी आणि माझे पप्पा पण वाचतात. त्यामुळे आपण ही अटॅचमेंट लावलेली, कारण की आपण कुठल्या पेजवरती ते समजायला, कारण की ओव्हर लेवल तर याच्यामध्ये एकच असते. त्यामुळे आपल्याला ना आता इथं शोधणं चालू आहे आपण कोणत्या पेजवरती होतो, कारण की मला डाऊट आहे, कारण की मी 16 का 20 पेजवरती होतो. त्यानंतर आपल्या इकडे काही कॉन्सन्ट्रेशन होईना, त्यामुळं आपण थोडंसं जागा चेंज करण्यामागं आहे. तर आपण आता जागा चेंज केली.
तर सर्व या गोष्टीपासून लांब भावांनो मी बसलेलो इथं गीता वाचत. मला माहिती की माझ्या पेपरांचा अभ्यास माझ्याकडनं होणार नाही. आता माझा 24पासनं पेपर आहे आणि आजची तारीख जवळपास 16 आहे, 16 का 17 तारीख आहे आजची. मी माझ्या पेपराचा अभ्यास न करता गीता वाचतोय, कारण की मला त्या पेपरामध्ये काय लिहायचं ते माहिती नाही आहे. आणि जे आमचं माझ्याकडं काय त्याच्या रिलेटिव्ह काही सिलेबस रिलेटिव्ह काही विषय नाही माझ्याकडं. वही पण लिहिलेली पण अर्ध्या पूर्ण आहे. आणि तर आम्हाला ना NEP नवीन पॅटर्न लागलेला आहे 2020, तर त्याच्यामुळं आम्हाला ना विषय काही नाही. जे पण विषय ते आम्हाला 2-4 पुस्तकांमधून झांबलून झांबलून घ्यावं लागतात. जवळपास 5-10 पाच एक पुस्तकं तरी आम्हाला एक सिलेबसला लागत असेल, कारण की एक टॉपिक याच्यामध्ये, एक टॉपिक त्याच्यामध्ये, असं करून. तर त्यामुळं मी एकदम शांत बसलेलो आहे. बघू आता जे होईल ते होईल. त्याआधी आपण आपली गीताचा जो चॅलेंज घेतला तो पूर्ण करायचा आपल्याला. दररोज थोडाफार तरी वाचायचं आहे. चला आता भेटू आपण थोड्या वेळानंतर.
मग भावना तुम्हाला आपली दुकान दाखवायचीच राहिली होती, त्यामुळं आपण परत येऊन गेलो आपली दुकान दाखवण्यासाठी. तर ही आपली दुकान, ज्यामध्ये आपण कटलरी वगैरे थोडंफार आहे आणि थोडं बिस्किट वगैरे आणि नोटबुक्स आणि जे आपल्या अभ्याशी रिलेटेड असतात पेन वगैरे ते आहेत. आणि त्यानंतर इकडं पतंग आहे आणि इकडं जो रंग असतात ना, रंग पण आहेत. त्यानंतर थोडंफार आहेत नॉर्मल गोष्टी, वेपर्स वगैरे ना. आता आपली दुकान थोडी खाली झालेली, कारण की आपला मग धंदा मंदा चालू आहे. त्यानंतर आपण आहे ना इथं बसलोच होतो भावांनो की विचार करत आपल्याला ना संयमचा कॉल आला आणि तो म्हणे आपल्याला रात्री सोडायला ये म्हणे. भावांनो शेवटी बाबांनी बोलावलं जात आणि आज आपला सोमप्रदोष पण होता भावांनो. तर 7:30 वाजले आज आणि आज पहिल्यांदा असं झालं आहे की माझ्यासोबत बाबांनी मला डायरेक्ट स्पेशली बोलवलेलं आहे भावांनो. तर मी आलो होतो संयमला इथं सोडायला नक्षत्र लॉन्जला. तर मग आपला उपवास असल्यामुळे भावांनो आपण त्याला त्याच्याबरोबर लग्नाला काही गेलो नाही. एकदम भारी वाटतंय भावांनो आज, हे बघू शकता तुम्ही भावांनो. पहिल्यांदा आपल्या बाबाने आपला सोमप्रदोषला स्वतःहून बोलवलेलं आहे, कारण की माझा कुठला हे नव्हतं की मी मंदिरात जाणार. आणि मी ना भावांनो माझ्या घराचं जवळ मंदिर आहे तिथं सुद्धा जात नाही, पण आज मला बाबांनी बोलवून घेतलं आहे. चला आता मी आशीर्वाद घेतो आणि आता घरी चाललो आहे. भेटू आपण थोड्या वेळानंतर. तर मग इथं भावांनो धूप लावली त्यामुळं असं काही दिसतंय. तर आता आपलं झालेलं आहे दर्शन, आता आपण चाललेलो आहे घरी. तर तुम्ही बघू शकता इथं माझ्याशिवाय कोणी नाही, म्हणजे जास्त करून लोकच नाही, कारण की आमच्या गावाकडं ना या वेळेला ना कोणी जास्त येत जात नाही भावांनो. तर मग चला भेटू आता डायरेक्ट घरी. तर मग भावांनो मी मस्तपैकी इथं बसलेलो थोडं 2 मिनटं, आपण काच पण पुसून घेऊ आपलं. सॉरी भावांनो, माझ्या फोनचा जो ग्लास होता ना तोच खराब होता. चला जाऊ दे, आता पुसलेला आहे आपण. तर तुम्ही बघू शकता इथं नंदी महाराजांनी मस्तपैकी व्ह्यू येतोय. हे सिद्धेश्वर महादेव मंदिर जे की मला लई प्रिय आहे, म्हणजे माझ्यासाठी लई आवडतं आपल्याला हे मंदिर. तर तुम्हाला परत एकदा जाऊनच दाखवतो मी, कारण की तेव्हा तुम्हाला योग्य दिसलं नसेल. तर इथं आपले नंदी महाराज, भोलेनाथ, पार्वती माता संग गणपती बाप्पा. तर इकडे नंदी महाराज कसं होतात. आता डायरेक्ट भेटतो भाई तुम्हाला घरी. पाहुणं घरी नाही, डायरेक्ट कॉलेजला चाललो आहे आपण आता. तर आता आहे ना आपण येऊन गेलो भाई आपल्या कॉलेजच्या रस्त्याला. तर इकडं महाकालीचं मंदिर. आणि आज आहे ना भावांनो, आज तारीख आहे 15 तारीख. तर 15 तारखेला आणि इथं ना आपल्या हनुमान बाजाचं मंदिर आहे, पंचमुखी हनुमान दादाचं. इथं चोरी झाली होती भावांनो, मी न्यूजमध्ये पाहिलं होतं. तर ते खरं का खोटं आहे, तर खरंच असेल बहुतेक. त्यानंतर आपण येऊन गेलो आहे कॉलेजमध्ये, फी वगैरे जमा केली, रिसिट घेतली. त्यानंतर आपण घेतलं आपलं हे काय म्हणतं आपलं हॉल तिकीट. त्यानंतर हॉल तिकीट घेतलं आणि आपलं नाही इथं एक कामासाठी पण आलो होतो, तो हा फॉर्म घ्यायचा होता आपल्याला. तर तिथं आपलं फॉर्म घेतला मस्तपैकी महेश बरोबर. आणि आता आपल्याला द्यायचं आहे हा फॉर्म फिलअप करण्यासाठी जवाहर मेडिकल कॉलेजला. तेवढ्यासाठी आपण निघून गेलो फॉर्म घेऊन. तेवढ्यातच आपल्याला भेटलं भाई आपला जय. तर इथं पुढे येतो आहे बघा तो, त्याकडं गेलो आपण, त्याला विचारलं थोडंफार काय काय नाही. तर त्याने ना आपल्याला सांगितलं बघ.
काय तपास काय इंजेक्शन देतो का?
नाही रे बाई, तुमचं काय आजार आहे काय विचारता फक्त.
हा बस एवढं विचारतो ना.
ओके. काय ज्याला बाय केला ना, आता आपण निघून गेलो भाई फॉर्म फिलअप करण्यासाठी जवाहर मेडिकल कॉलेजकडं. तर आता आपण कॉलेजकडे जातोय मस्तपैकी. तर ही कॉलेज आहे भावांनो जी तुम्हाला दिसते जवाहर फाउंडेशन. तर इथं आपल्याला जायचं आहे, तिकडं तपासणी वगैरे करायची. तर तपासणी करता का काय करता आपण जाऊन बघू तिथं. भावांनो इकडचा रस्ता एकदम घाण आहे, कारण की इतकं गंध आहे भावांनो, इतकं खड्डे लागतं इथं बघा तुम्ही. तर इकडं ना मस्तपैकी आणि त्यांनी ना रस्ताच बनवलेला नाही, बाकी काही नाही. पण कॉलेजच्या एकच नंबर आहे भावांनो. मी पाहिली मधून तर नाही पाहिली बाहेरून. तर आज फर्स्ट टाईम आहे ना आपण त्या कॉलेजमध्ये पण जाणार आहे. तर मग मस्तपैकी हे पाणी वगैरे पाहिलं भाई, आता तलावाचं पाणी. त्यानंतर हे कॉलेज पण जवळ येऊन गेले आपले. तरी कॉलेजची बॉर्डर आहे आणि कॉलेजमध्ये एंट्री केली भाई आपण मस्तपैकी वगैरे. तर एकदम भारी भावांनो पाहिली तर. त्यानंतर आपल्या महेशला पण आवडली आणि तर डॅममध्ये गेलो आपण. आणि आपल्याला ना आता केश पेपर पाडायचे, त्यामुळं आपण आहे ना इथं शोधतोय. तर इथं आपल्याला काय दिसतं इकडं
इकडं मेडिकल आहे. तर आता आपण चाललेलो इथं मध्ये जाऊन पाहू जवाहर मेडिकल फाउंडेशन, अतिदक्ष विभाग, शकीकरण विभाग. इकडे मध्ये चालस का? हो, जाऊ दे, काय आपले काय करणं. इधर अपन अभी केश पेपर फाड़ेंगे भैया. इधर किधर फाड़ेंगे अभी? केश पेपर फाडायचा लास्टमध्ये का? लास्ट म्हणजे इकडे.
मग लास्टमधून 2 नंबर भाऊ इथून आपला केश पेपर वगैरे फाडला. पण दादा विचार होता काय करतोय म्हणे तू, म्हटलं मग ब्लॉग काढतोय. तर इथं ना एकदम एक प्रॉब्लेम होता भाई आपल्याला ब्लॉग काढण्यासाठी, त्यामुळे आपण आहे ना इथं थोडा वॉइस वगैरे आपण नंतर एडिट करणार आहे. तर मस्तपैकी ना आपलं हे नाव वगैरे फाडलं भावांनो. त्यानंतर आपण येऊन गेलो इकडं फॉर्म जर भरायला. तर हे ना भाई इथं सही करत होते. तर हे ना एकदम शिकाऊ ड्रायव्हर होते भाई, यांनी ना सही करून तर दिली, पण यांना ना नंतर एकदम शिव्या दिल्या त्या सरांनी, कारण की त्या सरांची सही ना यांनी बरोबर मारली नव्हती. आणि हे म्हणाले की इथं नाही नाही करून ते सर्व काही. तर आपण नाव फिलअप वगैरे केलं सर्व काही. त्यानंतर त्यांना ना एकदम झापलं भावांनो. आपण नंतर परत गेलो तिकडं, तर ते सरांनी एकलंच झापलं आणि त्यांना डायरेक्ट तो सकाळपासून सह्या करत होता सरांच्या नावानं आणि त्याला इतकं झापलं ना.
भरून घ्या.
त्यानंतर आपण इथं फॉर्म वगैरे भरला. त्यानंतर इकडे येऊन गेलो शिवभोजनकडं. तर आपला फॉर्म वगैरे भरून गेलेला आहे सर्व आणि फिरून फिरून एकदम मजा आली तिकडं. त्यानंतर आहे ना आपण आता जाणार आहे भाई आपला फॉर्म द्यायला कॉलेजमध्ये. तर आपला विपुलकडेच द्यायचं आहे आपल्याला फॉर्म. त्यानंतर आपला महेशचा पण फॉर्म भरला गेलेला, पण अक्षर एकदम घाण आलेला आहे भावांना आपल्याला. तर त्या मस्तपैकी ना आता आपण कॉलेजला चाललो आहे मस्तपैकी. मग काय भावांना आपण बाय बाय केलं ना या कॉलेजला. त्यानंतर आता चाललो आहे आपण आपल्या कॉलेजला. तर आपला कॉलेज इथून थोडंसं जवळ आहे, इथून काय 2-3 किलोमीटर असेल बहुतेक.
त्यात गेलो पण काय जास्त गर्दी होती म्हणून फिरून आलो मी.
तर आता आपण आपला विवेक भाऊकडे पण आलो आणि त्याने ना आपला फॉर्म वगैरे चेक केला, बरोबर होता.
उलटा उलटा मारला.
आणि त्याने लगेच ना आपला फॉर्म सबमिट करून घेतला. त्यानंतर ना आपण इथं पाहत होतो भाई आपल्या कॉलेजवाल्यांचा फॉर्म, जो की इतका भारी अक्षर होता ना आपला मुलांचा, आणि हा पहा आपला अक्षर कितला गंदा आहे.
जाऊ दे. यो आपला फॉर्म आणि यो मनीषचा फॉर्म, लई फरक आहे.
त्यानंतर आहे ना त्यांचं नाही नाही लिहिलेलं इतकं होतं आणि आपण फक्त ना एका कॉलममध्ये रोमध्ये एकच होतं. त्यानंतर आहे ना आता महेशचं पण तसंच होतं भावांनो, बाकी काही विशेष नाही. आणि तुम्हाला जर आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये, थोड्यासाठी बाय.
आपले मेन करता धरता इसे इन्हीं की वजह से हमारा फॉर्म सबमिट हुआ है.
विवेक दादा, विपुल दादा.
चला या.
आजसाठी एवढंच. आपण आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तेवढ्यासाठी.